mangal prabhat lodha यांनी या मंदिराला भेट देत हनुमंताची आरती केली आहे. त्यानंतर रेल्वे मंत्रालयाशी चर्चा करून नोटिसीला स्थगिती देण्यात आली आहे. हनुमान मंदिरात नित्यपूजा आणि आरती सुरूच राहणार असं mangal prabhat lodha यांनी सांगितलंय. तर मंदिरात देण्यात आलेल्या स्थगितीनंतर Aaditya Thackeray हनुमान मंदिरात आरती करणार आहेत आणि याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. व्हॉट्सअपवर हस्तलिखित पत्र त्यांनी दाखवलेलं आहे, मात्र पत्र आपल्याला मिळालेलं नाही. आम्हाला तुम्हाला कायमस्वरूपी स्थगिती हवी असल्याचं मंदिराचे विश्वस्त प्रकाश कारखानीस यांनी सांगितलेलं आहे.
काल एक प्रतिनिधिमंडळ विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या रेल्वेचे सर्व अधिकाऱ्यांना भेटला होता विटीमध्ये आणि त्याने आज काल ने आजमध्ये सर्व पेपरची तपासणी करून आज स्टे ऑर्डर जारी केलेला आहे. आपण समजू शकता की कानूनमध्ये एक प्रोसेस असता का एक नोटीस झाला तर पूर्वी त्याने स्टे करावा लागता, नंतर ते तपासणी करून ते ऑर्डर कॅन्सल करता. आज हे फर्स्ट स्टेज पूर्ण झाली आहे. आता मंदिरच्या काय होणार नाही, मंदिरमध्ये पूर्वीप्रमाणे आरती आणि धर्म आराधना सुरू राहणार आहे.
तर यावेळी मंदिराच्या विश्वस्तांशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
dadar Hanuman मंदिराचे विश्वस्त प्रकाश कारखानीस सध्या आपल्या सोबत आहेत. प्रकाशजी, अनेक नेते मंडळी आता मंदिरात येऊन जात आहेत, या ठिकाणी येऊन दर्शन घेत आहेत, आरती करतायत. मंदिराला नोटीस मिळाल्यानंतर नेत्यांची तुमच्या मंदिरात रीघ लागलेली आहे. mangal prabhat lodhaंनी असं सांगितलंय माध्यमांना की या नोटीसीला आम्ही स्थगिती दिली आहे. तुम्हाला mangal prabhat lodhaंनी नेमकं काय सांगितलंय? अश्विनी वैष्णवांशी त्यांचं बोलणं झालं, काही पत्र दाखवलं? रेल्वे प्रशासनाचे अधिकारी तुम्हाला येऊन भेटले का? तुम्हाला काही पत्र मिळाले स्थगितीचं?
मला असं वाटतं की आत्ता आहेत की नाही माहिती नाही, परंतु ते माझ्या हिशोबाप्रमाणे पालकमंत्री आहेत mumbai चे, त्यांचा आदर हा आम्ही ठेवलाच पाहिजे.
हम्म हम्म
त्या आदराप्रमाणे आम्ही त्यांचं स्वागत केलं.
हम्म
त्यांनी त्यांच्या परीने या विषयावर प्रयत्न केलेले आहेत.
हम्म
भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाशी त्यांचं बोलणं झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म
त्यांनी त्यांच्या व्हॉट्सअपवर एक हस्तलिखित पत्र दाखवलं.
हम्म
त्या पत्राचं एकच वाक्य होतं त्या पत्रामध्ये.
हम्म
त्या एवढ्या तुमच्या सगळ्या कॅमेरामन आणि या
हा, गर्दीत.
पत्रकारांच्या बरोबर गर्दीत संपूर्ण वाचता आलं नाही, पण एक वाक्य त्याच्यात निश्चित आहे की ह्या नोटिसीला स्टे देण्यात येत आहे.
हम्म
100 लोक इकडे येऊन अनेक गोष्टी आम्हाला सांगतात की हे होणारच नाही, कोणाची हिंमत आहे हे तोडण्याची अमुक, मग त्याच्यावर आम्ही समाधान मानायचं का?
हम्म
समाधानी तोडगा म्हणजे काय ते तुम्हाला वेगळं सांगायचं का? सामान्य माणसाला विचारा. आजकाल कोण कोणाच्या तोंडी आश्वासनाला बळी पडतो का?
तुम्हाला लेखी लेटर हेड वरती आश्वासन हवंय?
जेव्हा आमच्या मंदिर प्रशासनाला रेल्वेकडून लेखी पत्र येईल की ह्या पद्धतीची कारवाई कधीही आम्ही करणार नाही, तेव्हा आम्ही म्हणू की आता आमचा प्रश्न सुटला.
हम्म Cameraman Manish Manish Pathak, Zee 24 taas, Mumbai.